तलावांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील पालेवाडा गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी महिलांना शेत शिवारात असलेल्या बोरवेलवरून पाणी आणावे लागत आहे. गोंदिया जिल्हा परिषदेच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात जल जीवन मिशन मोहीम राबवण्यात येत आहे. जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पालेवाडा या गावात घरोघरी नळ कनेक्शन लावण्यात आले. मात्र जिल्हा परिषदेने ज्या ठिकाणी पाण्याच्या मुख्य स्रोतासाठी विहीर खोदली, मात्र ती जागा चुकीची निवडल्यामुळे जानेवारी महिन्यातच तेथील पाणी आटले. यासह गावातील बोरवेल देखील कोरड्या पडल्याने येथील महिलांना पाण्यासाठी 2 किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. शेत शिवारातून महिलांना पाणी आणावे लागत आहे.
आमच्या गावामध्ये खूपच पाण्याची समस्या आहे. आम्ही लहान मुलं, लेडीज, जेंट्स आणि बुढ्या महिलासुद्धा पाण्यासाठी 2 किलोमीटर अंतरावर येतात आणि खूप त्रास करतात. उन्हामध्ये खूपच त्रास होतो आणि त्या उन्हाच्या त्रासाने खूप मुलं असे त्रस्त, पाण्यासाठी त्रस्त झालेले आहे. तरी शासनाला हीच मागणी आहे की या पालेवाड्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था करावी.
आमच्या गावामध्ये मागील 4 ते 5 वर्षाआधी पाण्याची योजना आली होती, हर घर जल हर घर नल. त्यामार्फत जो आमच्या गावामध्ये हर घर नळ लावला, त्याच्यामध्ये जल अजूनपर्यंत आला नाही. जो स्रोत आमचा मुख्य आहे महाजनटोला या गावामध्ये, तिथून त्या विहिरीला पाणीच नाही आहे. त्याला आम्हाला विश्वासात घेऊन ते जे स्रोत निर्माण झाला आहे त्याच्यामध्ये आम्हाला विश्वासात घेतला नाही आहे व तो ठप्प पडलेला आहे. पहिल्याच महिन्यामध्ये तिथलं पाणी आटलेलं आहे. त्याच्यामुळे कसं गावचे लोक खूप ओरडत आहेत आणि गावच्या लोकांना भरपूर समस्या होत आहेत. आमच्या गावामध्ये 16 बोरवेल आहेत आणि त्या 16 बोरवेलचं पाण्याची जी पातळी आहे ती आतमध्ये गेल्याच्या कारणाने लोकांना भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. काही लोक तर इथपर्यंत जात आहेत की म्हणजे जे ज्यांचे प्रायव्हेट बोरवेल आहेत ते तिथून पाणी घेत आहेत. एवढ्या गावच्या म्हणजे शेतामध्ये येऊन 2-2 किलोमीटरवरून लोक पाणी घेऊन जात आहेत. आम्ही पत्रव्यवहार केला जिल्हा परिषद प्रशासनाला, पण ते लक्ष देत नाही आहेत. ते फक्त आम्हाला आश्वासन देत आहेत की हो मॅडम, आम्ही काम करू, आमचे काम चालू आहे. पण ते कोणत्याही प्रकारची कारवाई न करता फक्त काम चालू आहे असे सांगून टाळाटाळ करत आहेत.
तर चुकीच्या नियोजनामुळे 95 लक्ष रुपये खर्चून देखील गावकऱ्यांना पाणी मिळत नसेल तर शासनाच्या योजना खरंच नागरिकांसाठी राबवण्यात येतात काय, असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. तर पालेवाडा गावापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या कालपात्री मध्यम प्रकल्पावर पाण्याची योजना कार्यान्वित करून पालेवाडा वासियांची तहान भागवावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
सर, परमनंट सोल्युशन जर आपल्याला करायचं असेल तर आमच्या गावापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती कल्पात्री मध्यम प्रकल्प नावाचा रिझर्वायर आहे आणि तिथं जर पाण्याची पाणी पुरवठ्याची जर योजना कार्यरत झाली आणि शासनाने विशेष लक्ष जर दिलं तर पालेवाड्या सोबत सोबत 5 ते 6 गाव यांना परमनंटली पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होईल. पण शासनाने याच्याकडे लक्ष देणे हे आवश्यक आहे. करिता मी शासनाला कळवित आहे.
त्यामुळे जिल्हा प्रशासन आता गावकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देऊन पाणी टंचाई थांबवण्यात कितपत यशस्वी होतो हे पाहण्यासारखं असेल.